कामाला सुरुवात होण्याआधीच गाजावाजा झालेल्या ठाणे मेट्रोच्या कामात दिवसेंदिवस अनेक अडचणी निर्माण होत असल्याचं चित्र पाहायला मिळतंय. ठाण्यातील मेट्रोची कामे संथगतीने सुरू आहेत. त्यामुळे मेट्रो सुरू होण्यावर सध्या प्रश्नचिन्ह उपस्थित केलं जात आहे. मेट्रोच्या प्रतीक्षेत असलेल्या ठाणेकरांची त्यामुळे घोर निराशा झालेली असून नवीन वर्षात तरी मेट्रो रुळावर येणार का, असा प्रश्न त्यांना पडला आहे. ठाण्यातील मेट्रो कामामुळे निर्माण होणाऱ्या वाहतूक कोंडीमुळे त्रस्त असलेले ठाणेकर मेट्रोकडे डोळे लावून बसले असताना या मेट्रो प्रकल्पाला पुन्हा एकदा पुढल्या तारखेचं स्टेशन मिळालंय. राज्य शासनाकडून नुकत्याच प्रसिद्ध करण्यात आलेल्या आर्थिक सर्वेक्षण अहवाल 2023-24मध्ये ठाणे मेट्रो 4 या प्रकल्पाच्या पूर्णत्वाची तारीख डिसेंबर 2025पर्यंत वाढवण्यात आली आहे. तर ठाणे भिवंडी कल्याण मेट्रो 5 प्रकल्प जून 2026पर्यंत पूर्ण करण्याचं नव्यानं नियोजन करण्यात आलं आहे. त्याचवेळी नुकत्याच सुरू झालेला कल्याण तळोजा मेट्रो प्रकल्प डिसेंबर 2027 नंतर पूर्णत्वास येऊ शकणार आहे. गेल्या 4 वर्षामध्ये मेट्रो प्रकल्पांच्या पूर्णत्वाच्या तारीख पे तारीख दिल्या जात असल्यामुळे नागरिकांमध्ये कमालीची अस्वस्थता निर्माण होऊ लागली आहे. ठाणे शहरामध्ये मुंबई महानगर प्रदेश प्राधिकरणाकडून 2017पासून मेट्रो प्रकल्पाच्या कामांना सुरुवात करण्यात आली आहे. या प्रकल्पाच्या निर्मितीसाठी शासनाकडून या भागातील गृह खरेदी विक्री व्यवहारावर मेट्रो सेसही लागू करण्यात आलाय. तर दुसरीकडे महामार्गाच्या सेवा रस्त्यांच्या लगतच वेगानं कामं सुरू करण्यात आली होती. गेल्या 7 वर्षांमध्ये महामार्गावर मोठ्या प्रमाणात बॅरिकेटिंग करून मेट्रोचे खांब उभारण्याची कामे सुरू असून ही कामे अंतिम टप्प्यात आलेली आहेत. काही ठिकाणी मेट्रोच्या स्टेशनची कामे सुरू असून आत्तापर्यंत वडाळा, घाटकोपर, ठाणे, कासारवडवली मेट्रो प्रकल्पाचे 67% स्थापत्य कामे पूर्णत्वास आलेली आहेत. त्यामुळे लवकर मेट्रो ठाणेकरांसाठी उपलब्ध होण्याची अपेक्षा व्यक्त केली जात होती. परंतु हा प्रकल्प नवी मुंबई मेट्रो प्रकल्पाप्रमाणेच अधिक लांबवला जात असल्यामुळे नागरिकांची मेट्रोची प्रतीक्षा डिसेंबर 2025 नंतरच पूर्ण होण्याची शक्यता निर्माण झाली आहे. तुमच्या स्वप्नातील लग्नाचा बस्ता तयार आहे. कुलस्वामिनी वस्त्र दालन, बदलापूर पश्चिम इथे मिळवा लग्नाचे कपडे होलसेल दरात फक्त 100 रुपयांपासून ते 50,000 रुपयांपर्यंत. बदलापूर स्टेशनपासून फक्त 5 मिनिटांवर शौर्य शॉपिंग सेंटर, वैशाली टॉकीजजवळ.